वणी नाशिक रस्त्यावरील कृष्णगाव येथे असलेले गतिरोधक न दिसल्याने सप्तशृंगी गडावर दर्शन घेऊन परतणाऱ्या टाटा पंच कारने शेतमजुरांच्या ट्रॅक्टर ट्रॉलीस धडक दिल्याने ट्रॉली पलटी होऊन ट्रॉलीत बसलेले 10 शेतमजूर महिला, कारमधील 3 महिला भाविकांसह 14 जण जखमी झाले आहेत. कृष्णगाव तालुका येथील शेतमजूर महिला या ओझरखेड तालुका दिंडोरी येथे शेतीकामास गेल्या होत्या आणि त्या सायंकाळी 6 वाजता शेतीकामे आटपून कृष्णगाव येथे मिनी ट्रॅक्टर ट्रॉलीत बसून घरी परतत होते. याचवेळी कृष्णगाव गावात ट्रॅक्टर मुख्य रस्त्यावरून गावात वळण घेत असताना सप्तशृंगी गडावरून दर्शन घेऊन परतणारे मुरबाड जिल्हा ठाणे येथील टाटा पंच कारच्या चालकाला रस्त्यावरील गतिरोधक न दिसल्याने वाहन गतिरोधकावर आढळून वाहनचालकाचे संतुलन गेल्याने वळण घेत असलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीस धडक दिली. यात ट्रॅक्टर आणि ट्रॉली वेगळी होऊन ट्रॉली पलटी झाल्याने ट्रॉलीत असलेल्या अश्विनी रामराव गायकवाड वय वर्ष 40, रेखा पुंडलिक गांगुर्डे वय वर्ष 42, कविता दीपक गायकवाड वय वर्ष 35, छाया भगवान गायकवाड वय वर्ष 38, मंगला मंगळू बोरस्ते वय वर्ष 43, सुरेखा जाधव वय वर्ष 53, सोनाली घोरपडे वय वर्ष 32, सरला संतोष गायकवाड वय वर्ष 50, संगीता अशोक डंबाळे वय वर्ष 48, छबाबाई दत्तू वाघ वय वर्ष 60, सर्व राहणार कृष्णगाव तालुका दिंडोरी, मालती विशाल भुसारे वय वर्ष 35 राहणार अहिवंतवाडी, तसेच कारमधील रुचिता हिंदूराव वय वर्ष 20, मनीषा हिंदूराव वय वर्ष 46, राजेंद्र हिंदूराव वय वर्ष 60, जिल्हा ठाणे अधिक गंभीर जखमी झाल्या. अपघातानंतर कृष्णगाव ग्रामस्थांनी अपघातस्थळी धाव घेऊन जखमींना रुग्णवाहिका खाजगी वाहनाने वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. याबाबत रात्री उशिरा वणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.
पाटील राजेंद्र महाले. आज आमच्या इथून ओझरखेड येथे कामानिमित्त मजूर गेले होते. आमचं पूर्ण गाव मजुरीचं आहे. त्यानिमित्तानं आमच्या गावातून मजूर हे इकडं तिकडं जात असतात. आज तसेच मजूर ओझरखेड येथे कामाला जात गेले आणि रिटर्न येताना आमच्या कृष्णगाव येथे वळताना आमच्या गावामध्ये तर इथून एक गाडी वणीकडनं नाशिककडं जात होती आणि ट्रॅक्टर ओझरखेडनं कडनं कृष्णगावमध्ये येत होता आणि त्याला स्पीड ब्रेकर न दिसल्यामुळं ती गाडी डायरेक्ट ट्रॉलीला धडक दिली आणि ट्रॉली आणि ट्रॅक्टर सुट्टा झाला. सुट्टा झाल्यामुळं आमच्या इथल्या 12-13 बाया या गंभीररित्या जखमी झाल्या. आम्ही शासनाकडं किंवा PWDकडं बऱ्याच वेळा मागणी करूनसुद्धा का तिथं त्या स्पीड ब्रेकरला तुम्ही सफेद पट्टे मारा, तिथं काहीतरी तिथं पाट्यांची उपाययोजना करा, काही तर स्पीड ब्रेकर आहे, हे कुठल्याही प्रकारचं PWDला आम्ही वारंवार बोलूनसुद्धा यांनी दुर्लक्ष केलं आणि इथं वारंवार असे अपघात होऊ राहिले. आणि जखमींना आम्ही इथं सरकारी दवाखान्यात घेऊन आलो तर तिथं सगळ्या प्रकारचं कुठल्याही प्रकारचं आम्हाला औषध उपचार नव्हता. शेवट त्यांनी बाहेरून इकडनं तिकडनं टीटीचे इंजेक्शन मागवले आणि आमच्या बायांवर उपचार चालू झाला. आमच्या दिंडोरी तालुक्याचे भूषण अन्न आणि औषधन प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ साहेबांचा हा मतदारसंघ आहे आणि एवढं असताना आमच्या ह्या वणी या सरकारी दवाखान्याची अशी जर दुरपेक्षा असेल तर आमच्यासारख्या सामान्य माणसांनी जायचं कुठं आणि हा प्रश्न विचारायचा कोणाला? का हे कधी होईल हे आम्हाला सांगावं का? अनेक अशा प्रकारचे बरेच जीव गमावलेले लोक आहे. काही तर आणल्यानंतर कुठल्याही प्रकारचा औषध उपचार वेळेवर न मिळाल्यामुळं काही काही रुग्ण अक्षरशः दगावून गेले. तरी शासनाला किंवा साहेबांना माझी हीच विनंती राहील का या दवाखान्याला चांगल्यापैकी इथं स्टेबल करावं का हा सगळ्या स्पॉटचा मध्यंतरीत दवाखाना आहे आणि दवाखाना असल्यामुळं इथं अनेक प्रकारचे रुग्ण येत असतात. कधी कोण साप चावतं, कोणाला पिसाळं कुत्रं चावतं, असे पण मी बऱ्याच वेळा घेऊन आलो, तिथं पण लशी उपलब्ध नव्हत्या. तरी तात्काळ या दवाखान्याला काहीतरी चांगला दर्जा द्या, चांगले औषध उपचार करा आणि निरपराधांचे बळीपासून आम्हाला वाचवा, एवढीच मी हात जोडून विनंती करतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, पणी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.